तर नमस्कार, आपले व्हिडिओ सगळे सेव्ह करण्यासाठी हार्ड डिस्क लागते, ती हार्ड डिस्क घेण्यासाठी मी इथं आलो. गडहिंग्लजमध्ये स्टेपअप कॉम्प्युटर्समध्ये तुम्हाला काही जर कॉम्प्युटरविषयी लागत असेल तर स्टेपअप कॉम्प्युटर्स मेन रोडवर आहे, संकेश्वर गडहिंग्लज रोडवर, तुम्ही यायला हरकत नाही. मित्रांनो, याची एम आर पी आहे सात हजार नऊशे पाच.
असं चिटिंग.
मित्रांनो, कृष्णा सरांच्या बरोबर निघालो आहे आता. बकऱ्याचं औषध द्यायला निघालो आहे आम्ही सगळे. आमच्या गावातनं, आमच्या गावचं हे महालक्ष्मी मंदिर, सरळ जायचं, इकडे जायचं होतं. मित्रांनो, तौंदे घाटाचं काम आता सध्या कुठंपर्यंत आले बघा. आणि समोर हे दिसतंय निपाणी. हा दगड फुटायला किती वर्ष, जवळजवळ दीड वर्ष लागले, तरी पण अजून फुटाणा झाला दगड. हा कसला दगड आहे काय माहीत. आणि हे दगड करून इथे एवढा खडीचा ढीग मांडलेला आहे. हे असा मोठा ब्रिज होणार आहे इथं. मित्रांनो नमस्कार, आता आम्ही चाललोय पंढरपूरला. पंढरपूरमध्ये उद्या एक ध्यानधारणेचं शिबिर आहे आणि विशेष म्हणजे बकऱ्यांमध्ये औषधं द्यायची आहेत जाता जाता आपल्याला. Sharayu Prabhu आणि यांनी बकऱ्यांमध्ये औषध देण्यासाठी मदत केली आहे, शहाजी पांढरे यांनी मदत केली आहे. तर त्यांची ते तळमळ होती बरेच दिवस, बरेच दिवस आमच्या घरात येऊन पडले होते औषधं, ते मला जायला टा टायमिंग होता. आज सकाळी मी कृष्णा सरांना फोन केला, असं असं पंढरपूरला जाऊया काय म्हणून, आणि नेमकं त्यांनी यस म्हटल्यावर मग जायचा निर्णय घेतला. आणि माझ्यावर आहेत कृष्णा सर, जे आपल्या चॅनलचे प्रोड्युसर आहेत, आप पहिल्यापासून माझ्याबरोबर, अगदी पहिल्या प्रोजेक्टपासून आहेत.
नमस्ते.
Very low amount they are providing.
No, how much?
Yeah, seven thousand I have given, minimum seven or seven thousand something I have given. You see the
Hello.
नमस्कार. आता एक फार मोठी घटना घडली आमच्या बाबतीत की आम्ही हायवेवरनं आत वळलो आणि आत वळल्यानंतर आम्ही एका पिक्चरची आठवण झाली आम्हाला.
Google प्रमाणे.
सगळ्यात जवळचे मार्ग शोधत जातात आणि शोधत गेल्यानंतर पुढे जा गेल्यानंतर समोर तलाव लागतो. त्यानंतर काय म्हणतात ना, व्हॉइस कमांड असते गाडीमध्ये, आणि त्याला व्हॉइस कमांडला विचारतात ते आता पुढं कसं जायचं, जा की पोर म्हणते ते. तर सेम कंडिशन आमची अशी झाली आहे. तसं असं झालं तर तसं म्हणायला म्हणजे आमच्या समोर पाणी <laughs> आणि आम्ही बरोबर त्या पाण्यावर आम्ही एवढं हसलो. खरंच तलावातनं परत गाडी आम्ही परत मागं येऊन
तलावातच गेलो. हे बघा, हे तलावच आहे. हे बघा, आत बघा, हे
हे पलीकडे पाणी आहे.
तलावात आहे.
हे तलावच आहे का पाणी कसलं आहे?
हिरवं पाणी असेल मला वाटतं त्या.
आ?
तलावात असेल ह्यो.
तिथंच आम्ही कुठेतरी आलो होतो त्या मंदिराच्या पाठीमागं.
ते मागच्या बाजूचाच रोड, हे हा रोड सोडून त्या बाजूचा रोड आहे ते एवढंच.
हम्म, एवढं मी म्हटलं नाही आपण समांतर निघालोय.
आणि इथं पूल असणार आहे, तिकडे पूल नसणार आहे एवढंच.
हम्म.
पण त्या अलीकडे काहीतरी लिहायला तरी पाहिजे कुठं सर, निदान रस्त्यावर दगड तरी ठेवायला पाहिजे बाबा हे रस्ता बंद आहे म्हणून. कायच नाही.
हे तलावाचं बांधकाम आहे.
हा
हे काय तलावच आहे होय.
तलाव आहे काय?
तलावाच्या बांधावरनच आलो आपण.
हो हो, पुढं पण सगळं तलावाच आहे की हो.
त्याचं पाणी शेवट तिथं गेले. कुठं आपण जिथं आत शिरलो तिथं अडकल्याच्या पण पुढे गेले ते.
तिथं गेले आपण अडकलो तिथं. हा बरोबर, या तलावाचं पाणी तिथं पत्र गेलं ते. पुढं आता देशिंग येणार आणि देशिंगवरून एक तीन चार किलोमीटर तीन किलोमीटर इथं आणि पुढे पाणी दिसतंय. अरे बापरे.
तुम्ही का बसाव की काहीतरी डबक्या विश्वासने तलाव म्हणू नका.
आता अं, आपलं टोल नाक्याच्या पुढे टोल नाक्यावर
मित्रांनो वाजले तर आता दहा, मला पोचायला वेळ झालाय आणि अशा अडचणी भरपूर यायला लागल्यात बघा.
ऑन देऊन जा.
माझ्या जीवाची होती या कैली. अक्षय ऐकलं माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या.
माझी मैना गावावर राहिली.
भंडारा लावून यायला
मित्रांनो अण्णाभाऊ साठेंचा आज पुण्य दिवस आहे आणि त्यांचं एक चांगलं सॉन्ग इथं आता प्ले होणार आहे, माझी मैना गावावर राहिली
त्यांचं गाव इकडे कुठेतरी असेल बघा. माझ्या जीवाची झाली काय
कायली. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर आधारित हे लोकगीत फारच गाजलं होतं.
नाही, मुंबई जायचे मुंबईचं
इकडं जायचं इकडं.
इकडं
हां
ते काय आहे, मुंबईला गेलाय तो गडी आणि मुंबई जाऊन म्हणतोय माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची झाली कायली.
मुंबईला माझी मैना गावावर राहिले कायली. ते उप त्यानं उपमा दिली हा.
आता कोणीकडं
आत्ता आपण इकडे बघावं लागेल, सरळच आहे, जवळ आहे ना. चला अर्धा किलोमीटर म्हणते. इथं पण कच्चा रोड जाणार का काय खरं नाही.
या रस्त्यामुळे तुम्हाला ते तिकडे या म्हणलं होतं कवठे महाकाईकडनं.
कवठे महाकाळ जाताना कवठे महाकाळ जाऊया.
नाही तरी आपण आता परत जायचं बरं का हा आलेल्या रोडनच.
नाही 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 नाही
नाही नाही साहेब, ते पुढचा रस्ता लय खराब आहे.
होय नाही, जाऊ जाऊन तिथं विचारा की त्यासनी कसं बाबा जा.
होय होय, मी सांगतोय ना, पुढचा रस्ता लय खराब आहे, तिकडे जायचं नाही.
होय
आपण सात आठ किलोमीटर परत जाऊन राईट मारूया.
बर
पुढचा कमीत कमी पंधरा ते वीस किलोमीटर असा जायला पाहिजे.
बर.
इथं खड्डा एवढा मोठा आहे.
खड्डा मोठा आहे तिथं, घासल खाली. एकदाचे बघा नंबर पाचवर आलो आम्ही. पुढं गाडी फोर व्हीलर गेलेली आहे, त्यामुळे हे फोर व्हीलर जाणार, फोर व्हीलर पुढे गेलेले आहे, म्हणजे आमची पण गाडी जाणार.
लाईनवर आहे काय? हा, हो, हे इथनं मेन रोड आला आता.
हां मेन रोड आला आहे काय? हां मग काय अडचण नाही या.
हा. असं झालं ते.
जाते का नाही गाडी, जाते का नाही गाडी म्हणालो मी. समोर मित्रांनो इथं हा तळ आहे, इकडं इकडून जायचं आहे का बा का पुढं आहे?
तिकडे जायला लागणार
पुढं असेल कुठं सर?
नाही,
ह्याच हे गाड्या आल्यात म्हणजे इकडनंच असणार. चला
इकडनं जायला.
मग त्यांना विचारूया आधी.
मित्रांनो इथं बघा हे पालखी इथं आहे, इकडे जायचं आहे आपल्याला.
बकऱ्यात इथनंच जायचं, बकऱ्यात इथनंच जायचं का?
गाडी गाडी जाते काही?
हो जाते जाते.
ओके, धन्यवाद.
ते इनोवा जाऊन थांबली.
पुढे एक इनोवा आहे की,
म्हणजे ही इनोवा जाते.
ही पण इनोवा जाणार शंभर टक्के.
आम्ही त्यांच्या पुढं आहे न्यायला. त्यांची गेली नसली तरी आम्ही नेणार.
मी नेणार.
झोपल्यात पण इथं.
बांधव इथं झोपलेत ना, झोपतात निवांत राहतात. बकरी बघा मित्रांनो, बकऱ्यांचं दर्शन घ्या, नंतर येऊया आपण इकडं, चांगलं व्यवस्थित शूटिंग करूया.
हे कसं आहे, ह्यांचं नैसर्गिक जगणं आहे होय की नाही?
ह्या ह्याच्यात येऊन आठ दिवस काढायला पाहिजे, तेव्हा ते लाईफ म्हणजे काय आहे हे कळतं. जाऊ दे आता त्या गाडीच्या तिथं जाऊ दे सर.
गाडी मला उतरायचं कुठं जागा तिथं
इथे येतो उतराय का?
एक एक बॉक्स घ्या. समोर न करणार.
चालू. मित्रांनो नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग बोल, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग बोल, आलसनाप्पांच्या नावानं चांग बोल, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोल, महालिंगरायाच्या नावानं चांग बोल, मरगुबाईच्या नावानं चांग बोल, मयाक्का देवीच्या नावानं चांग बोल, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग बोल, राजा घोड्याच्या नावानं चांग बोल, भीमा कुत्र्याच्या नावानं चांग बोल, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोल, बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोल. मित्रांनो आज एक विशेष योग आहे. आज कृष्णा तरबुणे सर यांच्या गाडीतून आम्ही ही जी औषधं आहेत ती इथं द्यायला आलो आहे. एकूण सहा बॉक्स आहेत. तर Sharayu Prabhu यांनी ह्या उपक्रमासाठी फार म्हणजे फार मोलाची मदत केली आहे आणि बकऱ्यांसाठी टॉनिक आम्ही इथं घेऊन आलो आहे. बग्गा नंबर पाच आहे देशिंगमध्ये. देशिंग हे गाव मित्रांनो कवठेमहाकाळ तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये येते आणि इथं पूर्वीसुद्धा एकदा आम्ही आलो होतो ह्याच बग्ग्यामध्ये, देशिंग खरसिंगच्या बाजूलाच बग्गा होता आणि आता पुन्हा एकदा ह्याच बग्ग्यामध्ये आम्ही ही औषध द्यायला आलो आहे. तर औषधं ही आमचे एक सबस्क्रायबर आहेत, आडेजवळ जे बेनाडे गाव आहे तिथले आहेत सतीश मगदुम, तर त्यांनी ही औषधं उपलब्ध केलेली आहेत आणि ते उपलब्ध करण्यासाठी मदत जी केली आहे ते Sharayu Prabhu ज्या आमच्या सबस्क्रायबर आहेत त्यांनी मदत केली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून ही औषधं इथंपर्यंत पोहोचलेली आहेत. आणि मित्रांनो खरंच फार म्हणजे फार सुंदर आज योग आला, कारण आज दुपारीच मी कृष्णा सरांना फोन केला आणि कृष्णा सरांनी फोन केल्यानंतर लगेचच त्यांनी होकार दिला आणि एवढ्या लांब इथं येण्याचं त्यांनी मान्य केलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आणि ह्या उपक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचा आभार.
आज सकाळी राऊत सरांचा फोन आला की आपल्याला पंढरपूरकडं जायचं आहे बग्यामध्ये, बगा नंबर पाचला. आम्ही ह्या ठिकाणी लगेच त्यांना होकार दिला आणि आम्ही आमचे हे शेळके मामा आहेत, तसेच या ठिकाणी अमित सर आहेत, जे ते ट्रस्टी आहेत, जिथं पंढरपूरमध्ये त्यांचा मठ आहे, त्या ठिकाणी सात दिवसाचं शिबिर आहे आणि त्या शिबिरासाठी आता आम्ही इथनं निघतोय आणि राऊत सरांच्या सोबत आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्हाला पण याच्यामध्ये सहभागी होतात.
आणि
धन्यवाद.
आपल्या ठिकाणी पंढरपूर येथे कासेगाव पंढरपूरमध्ये आपण योग शिबिर आता आयोजित केले आहे सात दिवसाचं, दहा दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत.
धन्यवाद.
त्यामध्ये योगासन आणि आयुर्वेदाचा अभ्यास या दोन्हीवर जास्त भर दिलेला आहे आता.
बर
आणि तिकडे जात असताना आपल्याला बाळूमामाच्या बग्यावर यायचा योग मिळाला.
खरं खरं. बोला बोला बाळूमामांच्या चांग.
नमस्कार. चांगलं.
हे काका सुद्धा अगदी अगदी धार्मिक आहेत, धार्मिक आहेत आणि गगनबावडा राधानगरी तालुक्यातील आहेत.
हा हा झालं बस बस.
हे रामचंद्र शेळके नाव त्यांचं आणि सर पण राधानगरी तालुक्यात,
रामचंद्र शेळके नाव त्यांचं.
आम्ही कागल तालुका.
कागल तालुक्यातले आणि मी गडहिंग्लज तालुका असं मिळून आम्ही आलो आहे. आणि ही जे भेट आहे ही बग्ग्याच्या व्यवस्थापकाने किंवा कारभाराने स्वीकारावी अशी मी त्यांना विनंती करतो. एकूण सहा बॉक्स आहेत, एकूण सहा बॉक्स, टू गुणिले फाय लिटर म्हणजे दहा लिटरचा एक बॉक्स आहे.
हम्म.
एकूण साठ लिटर होते, सहा बॉक्स आहेत म्हणजे
हम्म. हम्म.
होय होय, मडगावच्या आसपास आहे.
अजून शंभर लिटर घरामध्ये आहे, ते पण दुसऱ्या बग्ग्यामध्ये द्यायचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग,
बाळूमामाच्या नावानं सांग
आता.
विठ्ठल देवाच्या नावानं चांग.
हॅलो.
सांग.
इथं देशिंगमध्ये बग्गा नंबर पाच आहे आणि या बग्गा नंबर पाचमध्ये आपण ब्रह्मांडनायक balumama या पाक्षिकाचं पाक्षिकाचा चौदावा अंक आता आलेला आहे. चौदाव्या अंकामध्ये एक तर मेटक्याच्या खांबाची बातमी, म्हणजे श्रावण महिन्यात मेटक्याचा खांब हा खुला करण्यात होतो याची बातमी आहे. आणि आपल्या म आदमापूरमध्ये जे पण पुण्यतिथी उत्सव आहे त्या पुण्यतिथी उत्सवाची बातमी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, सिद्धाप्पा कारभारी जे होते त्यांची तिसरी पुण्यतिथी परवा झाली आणि त्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त सिद्धाप्पा कारभाऱ्यांची मुलाखत आम्ही छापलेली आहे. तर हा असा अंक आपण आता सगळ्या ह्या देशिंगच्या गावकऱ्यांच्या हातात दिलेला आहे आणि त्यांच्या हस्ते ह्या अंकाचं प्रकाशन इथं देशिंगमध्ये होतं आहे आता. तर आपण ते प्रकाशन करूया. लांब बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळेमरायांच्या नावानं चांग बोला, मालिकरायाच्या नावानं चांग बोला, मरगुबाईच्या नावानं चांग बोला, शरामेण्यांच्या नावानं चांग बोला, राजा घोड्याच्या नावानं चांग बोला, भीमा कुत्र्यांच्या नावानं चांग बोला, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोला, बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोला. मित्रांनो नमस्कार. इथं बग्गा नंबर पाचमध्ये आपल्या कुटुंबातील एक सदस्य भेटले, तर आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
माझे नाव नितीन बाळासू पाटील. व्हिडिओ तुमचे बघितले की समाधान वाटते.
बरं, तुमचं गाव कुठलं?
देशिंग.
देशिंग गाव.
हां हां, हेच.
हेच गाव म्हणजे प्रॉपर. बरं, आदमापूरला कधी जात आहे?
आदमापूरला प्रत्येक अमावस्येला जातो आहे.
प्रत्येक अमावस्येला? होय होय. चला जय बाबा, धन्यवाद. एक शतपावले करून या इथंपर्यंत, शतपावले करून या.
आतापर्यंत घेत नाही बघ यांनी. हा चला झालं.
वा मिळालं, धन्यवाद. चाल श श बकऱ्यापर्यंत जाऊन या फक्त.
हम्म.
चालत.
चप्पल घाल.
गाडी काय तसंच जाऊया, चला राहू दे जरा.
तसं चला तसं चला तसं चला, जरा पायाला हे होऊ दे.
पायाला माती लागायला पाहिजे.
होय
आपण
मित्रांनो, इथं बकरी आहेत, इथं पालखी आहे मित्रांनो, आणि पालखीजवळच इथं बकरी इथं आहेत. आपण जरा पुढं जाऊया आणि बकऱ्यांचं दर्शन तुम्हाला घडवून देतो. खरं तर आज इकडे यायचा योग म्हणजे आपल्या सबस्क्रायबर कुटुंबातील सदस्या शरयूताई Sharayu Prabhu यांच्यामुळं हा योग आलेला आहे, कारण त्यांनी औषधं दिली म्हणून इथं येण्याचा योग आला. जरा रात्र असल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित होणार नाही. तिथं लाईट आहे त्या ठिकाणी जाऊया, म्हणजे तुम्हाला चांगलं बकऱ्याचं दर बकऱ्यांचं दर्शन होईल. दर्शन घेऊन मामा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
रायबा.
रायबाग. आणि महत्त्वाचं म्हणजे बकऱ्यांचं दर्शन घ्या. बकऱ्यांच्या दर्शनासाठी खास आपण इथं आलो आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसून आप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, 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 चांग भलं.
त्याला घेस काढा बाहेर, बाहेर काढ,
बाहेर काढ, इकडे इकडे सोडते, आईकडे सोडते.
बाहेर काढ. आईकडं सोड, आईकडं सोड, अडकलंय होते,
हे बघ, इकडे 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 पाठीमागे आहे बघ.
सोड आईकडं. हां गप थांब म्हणावं तिथं आता आईजवळ. ही दिवसभर कृष्णा सर चारवायची बकरी, काय संध्याकाळी आरती होत्या, आरती झाली की ते येऊन झोपायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आणि परत आरती झाली की जेवायचं, मा भाकरी बांधून घ्यायची आणि आणि परत जायचं चारवायला रानात.
हम्म. हम्म. अहो लय चल चलतात ती बकरी, बकऱ्यांच्या बरोबर चालणाऱ्यांनी लय चालायला लागते.
होय होय, चरायला लागते, कष्टाचं काम आहे फार. आणि हे हे वाघरा आहे का नाही कृष्णा सर, हे आज इथं बांधलं आहे, हे दोन दिवसच इथं असते.
कसं जायचं. हम्म. हम्म.
दोन दिवसानंतर लगेच तळ बदलतं, म्हणजे इथनं सगळं जे हाय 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 उचलून लगेच दुसरीकडे न्याय न्यायला लागतंय.
नाही नाही, बदलावं लागतं.
तंबूसहित सगळं तळ बदलायला लागतोय, तंबूसहित सगळं. रोज लाईट जोडण्याचं काम रोज, वाघरं मारण्याचं काम रोज, तंबू मारण्याचं काम रोज, पूजा करण्याचं काम रोज, म्हणजे सगळं हलवून तिथं नेऊन परत सगळं.
हम्म.
एकादश असल्यावर मुक्काम पडतो.
हां, एखादंच असलं की मुक्काम पडतो तिथं. म्हणजे एवढं सगळं काम असतं. हे बघ्यात काम भरपूर असते, बघ्यात सगळ्यात जास्त काम म्हटलं तर बकऱ्यात. आणि मित्रांनो म्हणून बग्या बकऱ्यात सेवेला तुम्ही या. खरी सेवा जी आहे ती बकऱ्यातच आहे. तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला बकऱ्यात एक दिवसापासून, सव्वा महिन्यापासून, वर्षभरापासून कितीही वर्ष तुम्ही करू शकता सेवा. चला एकदा लास्टचं दर्शन घेऊया मित्रांनो शेवटचं.